तुमचं व्यासपीठ सत्याची आणि ज्ञानाची नित्य वार्ता गोवापुरी वार्ता टेन वोकेशनल इंस्ट्रक्टर इंस्ट्रक्टर ऑन द कॉन्ट्रेक्ट बेसीस इन अवर आय टी आय तेका घेतलेले आसा प्रपोजल फॉर द ड्राय डॉकिंग मेजर रिपेर्स ऑफ द कॅप्टन ऑफ पोर्ट एंड थ्रू द रिवे बेटर पणजी रिपेर्स करपाक घेतलेलो आसा एप्रुवल ऑफ द डेवलॉपमेंट ऑफ द कोटी थिरी कॉरिडॉर एट द दिवार दिवार सायट ऑफ द टेम्पल ऑफ द सप्तकोटेश्वर सरकारान फाटला जो रिपोर्ट केल्लो आर्कोलॉजी डिपार्टमेंटाच्या वतीन की पुराय गोयातली जी टेम्पल कितली डेमॉलिश जाली आणि त्या कमिटीचो रिपोर्ट आयिल्लो ताज्या उपरांत खंय करच तर आर्कोलॉजी डिपार्टमेंटाची आमची स्वताची जागा ही दिवार आयलंडाचेर आसा आयलंडाचे एप्रोक्सिमेटली मोर देन टेन थावजंड स्क्वेर मिटर ऑफ द लँड त्याच जाग्याचेर सरकारान आज निर्णय घेतला की कोटी तीर्थ कॉरिडॉर हे दिवार साईटीचे टेम्पल सप्तकोटेश्वर ज्या जाग्याचे पहिली थंयसरूच कोटी तीर्थ कॉरिडॉर म्हणून जातलो